तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलवर. तर आपण आज बघणार आहोत की पावसा पावसाळ्यात अंगावर वीज पडू नये म्हणून शेतकरी बांधवांनी किंवा इतर लोकांनी काय काळजी घ्यायची आहे. तर मित्रांनो बघूया. पहिलं कारण असं की आपण जवळपास आपल्या शेतीजवळ किंवा गावाजवळ इलेक्ट्रिक पोल असतील त्याच्यापासून दूर जायचे. आणि दुसरं असं की शेतात दाट झाडं जसे की आंब्याचं झाड, चिंचेचं झाड यांच्या खाली पावसाळ्याच्या दिवसात किंवा विजांचा कडकडाट होत असेल तेव्हा थांबायचं नाही. आणि तिसरा मुद्दा असा की जवळपास तलाव असेल किंवा पाण्याचं काही हे असेल तर वीज त्याचा सुवाहक असते, म्हणजे तिथे वीज पडण्याची शक्यता दाट असते. आणि चौथा मु- मुद्दा असा की उंच डोंगरांवर पण विजा कडकडत असतील तेव्हा जाऊ नये, तिथे पण वीज पडण्याची शक्यता असते. चौथा असा की मोबाईलचे नेटवर्क आपण बंद करावे विजा कडकडत असतील तेव्हा. व पाचवा मुद्दा असं की बाहेर जाताना हातात तांब्याचे कडे किंवा बाहेर आपले तांब्याचे भांडे वगैरे असतात ते आपण घरात ठेवायचे आहे. आणि मित्रांनो, तर तुम्ही अशा प्रकारे काळजी घेऊ शकतात आणि आपला जीव वाचू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.